श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनु राशीच्या लोकांच्या चांगल्या अशा पाच सवयी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्रात धनु राशीचा स्वामी गुरुग्रह आहे, जो ज्ञान, अध्यात्म, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक विचारांचा प्रतीक मानला जातो. या राशीचे लोक मनाने स्वच्छ, विचाराने प्रगल्भ आणि कृतीतून प्रेरणादायी असतात. त्यांची जीवनशैली उघड्या आकाशासारखी विस्तारलेली असते, म्हणजेच ते नवीन गोष्टी जाणून घेण्यास, अनुभवण्यास आणि जगातल्या प्रत्येक कोपऱ्यातील सत्य शोधण्यास उत्सुक असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक खास तेज असतं, जे फक्त त्यांच्या बोलण्यात किंवा कृतीतच नव्हे तर त्यांच्या नजरेत आणि हसण्यातही दिसून येतं. धनुराशीचे लोक कधीही एका चौकटीत राहून जगत नाहीत. त्यांना स्वातंत्र्य, साहस आणि नवीन संधींची आस असते. त्यांच्या सवयी इतक्या सकारात्मक असतात की त्यांच्या आसपास राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा मिळते. चला तर मग पाहूया धनुराशीच्या लोकांच्या पाच खास आणि चांगल्या सवयी, ज्या त्यांच्या जीवनाला सुंदर बनवतात आणि इतरांच्याही जीवनावर सकारात्मक परिणाम करतात. तर धनुराशीच्या लोकांची पहिली सवय आहे सत्य आणि प्रामाणिकपणावर ठाम विश्वास. धनुराशीच्या लोकांच्या स्वभावातील सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा सत्यावर आणि प्रामाणिकपणावर असलेला अढळ विश्वास. त्यांच्यासाठी सत्य बोलणं हे केवळ एक चांगली सवय नसून त्यांच्या आयुष्याचं मूलभूत तत्व असतं. ते खोटं बोलून किंवा फसवणूक करून पुढे जाण्यापेक्षा सत्याला धरून राहून संघर्ष करायला तयार असतात. त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात इतकी पारदर्शकता असते की लोकांना त्यांच्यावर सहज विश्वास बसतो. कोणतीही गोष्ट गोड बोलून लपवण्यापेक्षा ते ती स्पष्टपणे आणि योग्य पद्धतीने सांगतात. त्यामुळे कधीकधी काहींना त्यांचा स्पष्ट वक्तेपणा कठोर वाटू शकतो, पण त्यामागचं मन मात्र नेहमी स्वच्छ असतं. अशा स्वभावामुळे ते आयुष्यात दीर्घकालीन नाती टिकवतात आणि त्यांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांना खऱ्या अर्थाने आदर मिळतो. सत्य आणि प्रामाणिकपणा हीच त्यांची खरी ताकद असते, जी त्यांना प्रत्येक टप्प्यावर मजबूत बनवते. आता आपण पाहूया धनु राशीच्या लोकांची दुसरी चांगली सवय. तर ती सवय आहे शिकण्याची आणि ज्ञान मिळवण्याची आवड.
धनु राशीच्या लोकांच्या मनात नेहमीच शिकण्याची भूक असते. गुरुग्रहाचा प्रभाव असल्याने ते नेहमी नवीन गोष्टी जाणून घेण्यास, समजून घेण्यास आणि आत्मसात करण्यास उत्सुक असतात. त्यांच्यासाठी शिक्षण हे फक्त शाळा कॉलेजपुरतं मर्यादित नसून आयुष्याच्या प्रत्येक क्षणातून शिकण्याची एक संधी असते. पुस्तक वाचन, माहितीपूर्ण व्हिडिओ, वेगवेगळ्या विषयांवरील चर्चा यात ते तासनतास रमू शकतात. प्रवास करून नवीन ठिकाणं पाहणं, तिथल्या संस्कृती, परंपरा आणि लोकांचा अभ्यास करणं हा त्यांचा आवडता छंद असतो. ते फक्त ज्ञान मिळव मिळवतातच असं नाही, तर ते इतरांशी शेअर करून त्यांनाही प्रेरित करतात. कोणतंही कौशल्य शिकताना ते मनापासून आणि उत्साहाने मेहनत घेतात. त्यांच्या या सवयीमुळे ते नेहमी अद्ययावत, प्रगत आणि विचाराने समृद्ध राहतात. खरं तर ज्ञानप्रेम हीच त्यांची ओळख असते, जी त्यांना नेहमी पुढे घेऊन जाते. आता आपण पाहूया धनु राशीच्या लोकांची तिसरी चांगली सवय. ती सवय आहे सकारात्मक आणि आनंदी स्वभाव. धनु राशीच्या लोकांचा स्वभाव इतका उत्साही आणि आनंदी असतो की ते जिथे जातात तिथे आपोआप हसण्याचं आणि खुशालीचं वातावरण तयार होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचं नैसर्गिक स्मित आणि मनातील सकारात्मक विचार लोकांना आकर्षित करतात. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी त्यात अडकून न पडता त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग शोधतात. समस्यांना ते नेहमी एक शिकण्याची संधी मानतात, न की निराश होण्याचं कारण. त्यांच्या बोलण्यातला उत्साह आणि मनातील विश्वास आसपासच्या लोकांनाही प्रेरित करतो. ते नेहमी परिस्थितीची उजवी बाजू पाहण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे त्यांच्या भोवतीचं वातावरण हलकं-फुलकं राहतं. त्यांच्या या स्वभावामुळेच मित्र, कुटुंब आणि सहकारी त्यांच्यासोबत वेळ घालवायला नेहमीच उत्सुक असतात. खरं तर धनु राशीच्या लोकांचा हा सकारात्मक दृष्टिकोन त्यांचं सर्वात मोठं गुप्त शस्त्र असतं, जे त्यांना प्रत्येक परिस्थितीत विजय मिळवतं. आता धनुराशीच्या लोकांची चौथी सवय आहे स्वातंत्र्याची आवड आणि धाडस. धनुराशीच्या लोकांना स्वातंत्र्याची प्रचंड आवड असते. त्यांना कुठल्याही बंधनात अडकून राहणं अजिबात पसंत नसतं. स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते धाडसाने पुढे जातात. मग मार्ग कितीही कठीण का असेना, प्रवास करणे, नवीन ठिकाणं शोधणे आणि वेगवेगळ्या अनुभवांना सामोरं जाणं हे त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असतं. साहसी वृत्तीमुळे ते नेहमीच नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. इतरांना जिथे भीती वाटते तिथे हे लोक आत्मविश्वासाने पाऊल टाकतात. त्यांच्या या धाडसी स्वभावामुळे त्यांना आयुष्यात अनेक अनोखे अनुभव मिळतात.
ते जीवनाला एक प्रवासासारखं मानतात आणि त्यातल्या प्रत्येक वळणाचा आनंद घेतात. स्वातंत्र्य आणि धाडस या दोन गोष्टी त्यांच्यासाठी ताकद असून याच गुणांमुळे ते स्वतःचं वेगळं विश्व निर्माण करतात. खरं तर हाच स्वभाव त्यांना खऱ्या अर्थाने मुक्त आत्मा बनवतो. आता आपण पाहूया धनु राशीच्या लोकांची पाचवी चांगली सवय. ती सवय आहे उदारता आणि मदत करण्याची वृत्ती. धनु राशीच्या लोकांचं मन खूप मोठं आणि उदार असतं. त्यांना इतरांना मदत करण्यात खरा आनंद मिळतो. कोणीतरी अडचणीत असेल तर ते तत्काळ पुढे सरसावून मदतीचा हात देतात. मित्रमंडळींना मानसिक आधार द्यायचा असेल, कुटुंबासाठी त्याग करायचा असेल किंवा अनोळखी व्यक्तीचं हसत स्वागत करायचं असेल तर ते मनापासून करतात. त्यांच्या हृदयात कुठलीही स्वार्थी भावना नसते, म्हणूनच त्यांची मदत नेहमी खरी आणि निस्वार्थ असते. त्यांच्या या स्वभावामुळे लोक त्यांना आपलं मानतात आणि त्यामुळे त्यांच्याजवळ सुरक्षित वाटतं. ते इतरांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधतात. समाजात बदल घडवण्यासाठी लहान मोठ्या पातळीवर ते आपलं योगदान देतात. त्यांच्या उदार वृत्तीमुळे ते फक्त स्वतःचं नव्हे तर इतरांचं जीवनही सुंदर बनवतात. खरं तर मदतीची ही सवय त्यांना खऱ्या अर्थाने लोकप्रिय आणि आदरणीय बनवते. धनुराशीच्या लोकांच्या या पाच चांगल्या सवयी जसं की सत सत्यनिष्ठा, ज्ञानाची आवड, सकारात्मक दृष्टिकोन, स्वातंत्र्याची आस आणि उदार मन त्यांना खऱ्या अर्थानं वेगळं आणि खास बनवतात. त्यांच्या जीवनात एक नैसर्गिक चमक असते, जी फक्त त्यांच्या स्वतःच्या यशातच नव्हे तर इतरांना प्रेरणा देण्यातही दिसून येते. अशा लोकांच्या सहवासात राहिलं की आपोआप मन प्रसन्न होतं आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे धनुराशीचे लोक हे फक्त आपलं आयुष्य सुंदर बनवत नाहीत तर इतरांच्या आयुष्यातही आनंद आणि प्रकाश पसरवतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.